श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आपल्या घराचा मुख्य जर भाग म्हटलं तर तो आहे मुख्य द्वार. मुख्य द्वाराला आपल्याला कुठल्या प्रकारच्या सेवा करायच्या आहेत, मुख्य दरवाजाची कोणत्या प्रकारची सेवा केल्याने आपल्याला काय फळ मिळणार याबाबतचा आजचा व्हिडिओ आहे. तर चला बघूया आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडण्याने काय फायदे होतात याबद्दल आज मी तुम्हाला सांगत आहे. तर घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यानं सकारात्मकता येते, सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. उंबरठ्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यानं राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाहीत. आणि घराच्या मुख्य दरवाजावर आपण जर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले तर त्यामुळे आपल्या घरात शुभ कार्य घडतात. त्याचबरोबर आयुर्वेदात आयुर्वेदामध्ये हळद ही खूप फायदेशीर असल्याचं सांगितलेलं आहे. हळदीच्या पाण्याचे उपाय आपण जर आपल्या घरात केले तर आपल्या घरातील विविध समस्या, दुःख हे नाहीसे होतात. पूजेतही हळदीचा वापर होतो. घराच्या उंबरठ्यावरही हळदीचं पाणी शिंपडल्यानं घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटही टळतात. तर घराचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू आहे असं आपण मानतो. तर घराचा उंबरठा हा जर ग्रहांचा केंद्रबिंदू असेल म्हणून उंबरठ्यावर पाणी शिंपडल्याने घरातील वास्तू, ग्रहदोष हे दूर होतात. घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित संबंधित मानला जातो, म्हणून पाणी शिंपडल्यानं राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही आणि काही सुख समृद्धी वृद्धी यात वाढ होते. मुख्य दरवाजावर शुभ लाभ स्थापित केले तर आपल्या घरात शुभ कार्य हे होतात. जसं आपण म्हणतो की मुख्य दरवाजावर शुभ लाभ स्वास्तिक हे काढल्या गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे उंबरठ्यावर देखील स्वास्तिक काढल्यानंतर त्यावर हळदीचं पाणी शिंपडलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा आपल्यावर सतत प्रसन्न असते आणि घरात लक्ष्मीचा वास हा कायम असतो. धनधान्याची वृद्धी होते, धनधान्य कधीही कमी पडत नाही. माता अन्नपूर्णा देखील आपल्यावर प्रसन्न होते. हळदीच्या पाण्यात जर आपण एक रुपयाचं नाणं बुडवून त्याने उंबरठ्या उंबरठ्याला हळदीचं पाणी शिंपडलं तर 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 आपल्या घरात कुठल्याच प्रकारचं आर्थिक नुकसान आपल्या घरावर येत नाही. त्यामुळे जेव्हा आपण उंबरठ्याचं उंबरठ्यावर पाणी टाकतो त्यावेळेला त्या क त्या पाण्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं हे ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जेवढी तुम्ही उंबरठ्याची पूजा कराल तेवढी नकारात्मकता बाहेर जाईल, सकारात्मकतेचा वाव होईल आणि किती जरी नाही म्हटलं तरी देवाचा वासही आपल्या घरात असेल. त्यामुळे उंबरठा लेपन करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. उंबरठा लेपन कसं करायचं हे सर्व स्वा स्वामी सेवकरांना माहितीच आहे, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी एक सांगते की तुम्ही रोज वॉटर घ्या, गोमूत्र घ्या, हळद घ्या आणि थोडंसं हळदी कुंकू त्या हळदीमध्ये टाकायचे, त्याचं एक मिश्रण बनवायचं आणि ते मिश्रण आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला टाकायचं आहे आणि त्याचं लेपन करायचं आहे. आपण जसं सारवतो ना त्याप्रमाणे आपल्याला हाताने त्याला सारवायचं आहे. कुठल्याच प्रकारचं वास येईल, गोमूत्र आहे त्याचा वास येतो, हे होतं आहे, त्या गोष्टींचा विचार न करता आपल्या घरातील सर्व समस्या दूर करण्यासाठी व आपल्या घरात धनधान्य धनधान्यता, त्याचबरोबर पैसा कोणाला नको आहे, सर्वांना हवा आहे, पैसाही मिळेल. कारण कसं आहे, माता लक्ष्मीला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात जेव्हा होतं तेव्हा तिला ती तो उंबरठा सुशोभित असलेला दिसला पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही उंबरठा लेपन करा, त्यानंतर स्वस्तिक काढा, त्यानंतर शुभ लाभ लाभ आपल्या मुख्य दरवाजावर लिहा आणि त्याचबरोबर उंबरठ्यालाही हळदी कुंकू वाहायचे, तिथंही धूप दीप आपल्याला ओवाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर कोणाकडे फुलं असतील त्यांनी फुलंही तिथं वाहायचे आणि आपल्या दरवाजाला, आपल्या उंबरठ्याला कधीही नमस्कार करून घराच्या आत प्रवेश करायचा आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्की तुमच्या घरावर कुठल्याच प्रकारचं आर्थिक संकट येणार नाही. त्याचबरोबर समाधान, सुख, शांती हे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसून येईल की तुम्ही जेव्हा ह्या ह्या सेवा करता त्या त्या वेळेला त्यातून मिळणारी जी पॉझिटिव्हिटी आहे ती तुम्हाला लक्षात येईल. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा हा व्हिडिओ कोणाला लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.